नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला आज शनिवारच्या वैजापूर बैल बाजार दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आजचा व्हिडिओ खूप चांगला होणार आहे, कारण की व्हिडिओ आवडल्यास त्या लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा मित्रांनो. बघू शकता तुम्ही, वैजापूर बैल बाजार या ठिकाणी म्हणजे बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जे काही शेतकरी व्यापारी असतील त्यांच्या जोड्यांची मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जर चॅनलवर जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघू आता शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देऊन तुम्हाला किमती वगैरे सांगू मित्रांनो. बघा मित्रांनो, ही एक जोड आहे, गोरे आहे मित्रांनो. हे कितने कितने दात आहे दादा आहे?
हाँ?
किती किती दात आहे?
बोलला दोन.
दो दात, दो दात, चार दात है क्या?
चार.
ऐसा. किंमत क्या है इसकी?
65.
65,000 है क्या? चालू है काम में?
नहीं, घेराम चालू है.
सिर्फ गाड़ा में चालू है क्या?
गाड़ा में भी नहीं चालू.
नहीं क्या? किस में चालू है फिर? सिखाना पड़ेगा मतलब?
हाँ, सिखाना पड़ेगा.
सिखाना पड़ेगा. मित्रांनो, शिकवावं लागेल म्हणे गोऱ्यांना. बघू शकता तुम्ही, एकदम करंटेड गोरे. कमी जास्त होऊन गेले व्यवहारमध्ये?
कमी जास्त.
पैसों में कम ज़्यादा हो जाएगा?
हाँ, हो जाएगा.
ऐसा है क्या? क्या कीमत बोली आपने इसकी?
इसकी?
हाँ.
65 कोई.
हो.
65 कोई.
65,000 है क्या? चालू है काम में सर?
हाँ, सब.
वारलो से एकदम काम में?
एकदम वारलो.
असं काय काय दुई दात नहीं, चार दात से बोले?
दुई दात.
ऐसा है क्या? चालू है सब काम में मतलब?
सब काम में.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जोड एकदम गोरे आहे, चांगले आहे. मोबाईल नंबर आहे तार पास दादा?
हो.
कोणती?
हो, हिरालाल.
ले तू मेर नंबर ते.
आपण जोडीदार शरीर एक नंबर पर राहत नाही.
असं काय? तर शेतकरी बांधवांना, बघू शकता तुम्ही, 65, किती किंमत बोले? 65.
हाँ, पैसा.
65,000 रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो. खरेदीसाठी एक वेळेस कॉन्टॅक्ट करा. आपले ओळखीचे आहे मित्रांनो ते. केव्हाही या तुम्ही, त्याने म्हणजे तुम्हाला वैजापूर बैल बाजार या ठिकाणी नदी काठच्या ठिकाणीच भेटतील तुम्हाला. तर इसकी क्या किंमत है हिरालाल दादा?
इसका?
हो, ऐसी चालू है काम में?
हाँ.
गाड़ा वक्कर में चालू है क्या? क्या सिर्फ वक्कर को चालू है?
नहीं, चालू है गाड़ा.
ये ओके चालू है मतलब. दांत में कितने कितने बोला?
सवन सवन.
दांत में छः छः है क्या?
छः छः.
ऐसा आहे का? मित्रांनो, बघू शकता तुम्ही, दाताला सहा सहा गोरे आहे. खरेदीसाठी एक वेळेस त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. बघू शकता तुम्ही, चांगले गोरे आहे मित्रांनो त्यामुळे. आणि हे जे गोरे आहे मित्रांनो, हे तुम्हाला शिकवावं लागतील मित्रांनो. चांगले गोरे आहे म्हणून सांगतोय मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, जे म्हणजे असं चांगलं आहे मित्रांनो, आम्ही तेच तुम्हाला दाखवलेलं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर मी तुम्हाला जे शेतकरी असेल हे व्हाईट जोडीच्या पण तुम्हाला रेट वगैरे किमती सांगणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. क्या किंमत है भैया इसकी? 80,000 है क्या? कितने दांत है? छः छः दांत है क्या? मित्रांनो, 80,000 रुपये किंमत सांगायची आहे. दाताला सहा सहा आहे जोड. नाम क्या है तुम्हारा? हाँ, प्रकाश पावरा क्या?
प्रकाश. नहीं, बारेला.
प्रकाश बारेला है क्या? मोबाईल नंबर है प्रकाश दादा? बोलो.
बघा मित्रांनो, 80,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो. गोरेंची किंमत वगैरे बघू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आणि कसं आहे, काही शेतकऱ्यांकडे मोबाईल नंबरचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांचा आपण मोबाईल नंबर वगैरे पण घेऊ शकत नाही बिनजबरी. तसंच बघा मित्रांनो, एकदम चांगली जोडी, खात्रीची जोडी म्हणून तुम्हाला दाखवलेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ वगैरे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास ते लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कसा वाटला व्हिडिओ तेही कमेंट करा मित्रांनो. बघा मित्रांनो, ही पण एक जोडी, हिची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. बघू शकता मित्रांनो ही जोड पण तुम्ही. संपूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. क्या किंमत दादा इसकी?
हाँ?
किंमत क्या है इसकी?
इसकी 60,000.
60,000 है क्या? कितने दांत है?
सौ सौ दात.
दांत में सौ सौ है क्या? चालू है गाड़ा वक्कर में?
हो, चालू चालू.
गाड़ा वक्कर में एकदम ओके चालू है.
हो, मग.
शेतकरी हो क्या?
हो, शेतकरी.
कहाँ के रहने वाले हो?
हम गेरू घाटी.
गेरू घाटी के है क्या? ये गेरू घाटी आप सामने वाला तो हो जाएगा कम ज़्यादा व्यवहार में.
हो, ही जाएंगे.
मोबाईल नंबर तुम्हारे पास?
नहीं.
नाम क्या है?
संतोष.
संतोष पावरा क्या?
पावरे.
मित्रांनो, संतोष दादा पावरा आहे, त्यांची बैलजोडी 60,000 रुपयाला विक्री आहे. जर खरेदी करायची असेल तर गेरोघाटीलाही गेले तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून गोरे वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो. पाहू शकता शेतकरी बांधवांनो, चांगली जोड आहे, कमी रेटमध्ये आणि छोट्या शेतकऱ्यांसाठी परवडेबल रेटमध्ये चांगली जोड आहे मित्रांनो. 60,000 रुपये किंमत आहे तिचीवाले. बघा मित्रांनो, ही पण एक जोड आहे, हिची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. बघा तुम्ही खात्री करा, त्याच्यानंतरच तुम्ही खरेदी करण्याचा प्रयत्न करा. क्या किंमत दादा इसकी?
50,000.
50,000 है क्या? चालू है काम में?
हो, सब काम है.
कितने दांत है?
पूर्वाजन.
दांत में पूरा हो जाए क्या? गावठी के बैल?
गावठी.
कहाँ के रहने वाले हो तुम?
गेरू घाटी.
गेरो घाटी के हो क्या? शेतकरी?
हो, शेतकरी.
ऐसा. कितने बैल लाए आप?
बस दो ही लाई.
दो ही लाए क्या? नाम क्या है तुम्हारा?
राजू.
मोबाईल नंबर है राजू दादा?
हो.
बोलो.
99818 48404.
मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून ही बैलजोडी खरेदी करू शकता बांधवांनो. जोड बघा मित्रांनो, 50,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो हिचीवाली. तसंच मी तुम्हाला छोटे मोठे जे व्यापारी असतील त्यांच्या पण जोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो. बाजार एकदम चांगला असतो मित्रांनो इथं, कारण की आदिवासी भागातील जे काही प्रख्यात असे व्यापारी वगैरे व शेतकरी असतील त्यांच्या पण जोड्या मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण दाखवलेले आहे मित्रांनो. ही जोडची 50,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही ही पण जोड आहे, हिची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, बाजार असा एक खूप मोठा बाजार आहे मित्रांनो, वैजापूर बैल बाजार फार पट्टी भागातील असा प्रसिद्ध असा मोठा बाजार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. क्या किंमत है इनकी ओळखी दादा?
85.
85. चालू है काम में? ऐसा है क्या? कितने दांत है?
पूरे हो गए.
पूरे हो जाए क्या? ऐसा है क्या? नाम क्या है तेरा भाई?
नितिन और
नितिन बारेला क्या? ऐसा है क्या? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
हाँ, हो जाएगा.
ऐसा क्या? ठीक है ना, चलेगा ना. मोबाईल नंबर तेरे पास?
हाँ, है ना.
बोलो.
96.
96.
17.
17.
41.
41.
58.
58.
78.
78. मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर 85,000 रुपये या बैलांची जी किंमत वगैरे सांगायची आहे. बघा मित्रांनो, मी तुम्हाला संपूर्ण मागून पुढून दाखवून देतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता, मोबाईल नंबर दिलेला आहे. आणि अकेला का क्या किंमत आहे भैया सिंगल का? 30,000. 30,000 रुपये किंमत आहे का? 30,000 रुपये किंमत आहे मित्रांनो या सिंगल बैलची. बघू शकता तुम्ही, चांगला बैल आहे मित्रांनो. खरेदीसाठी त्यांना एक नक्की कॉन्टॅक्ट करा, कारण की संपूर्ण इथं म्हणजे जे काही येतात मित्रांनो, आदिवासी भागातील संपूर्ण शेतकरी येत असतात मित्रांनो विक्रीसाठी. काही शेतकरी असतात, खरेदीसाठी येत असतात मित्रांनो. इथं म्हणजे मेन म्हणजे खासियत म्हणजे विक्री जास्त चालते मित्रांनो वैजापूर बैल बाजार या ठिकाणी. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांना एक वेळेस तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. तसंच मी तुम्हाला जे काही छोटे मोठे शेतकरी व्यापारी असतील त्यांच्या पण जोड्या दाखवलेल्या आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, हे छोटे छोटे गोरे मित्रांनो, यांची पण माहिती दिली. जे तुम्हाला म्हणजे शोकसाठी म्हणजे पाडायचे असतील मित्रांनो छोटे गोरे, तर ते तुम्हाला पण हे बघा, हे असे गोरे वगैरे पण तुम्ही पाडू वगैरे शकता. चांगले गोरे मित्रांनो, खात्रीचे गोरे. विचारू त्यांना किंमत वगैरे काय आहे काय नाही. पाहू शकता तुम्ही. क्या किंमत है भैया इसकी? भैया, क्या किंमत है गोरों की? बैलवाला नाही काय? तर मित्रांनो, बैलवाला इथं नाही आहे, त्याच्यामुळे आपण जो आहे ना त्यांना काही सांगू शकत नाही. बघू शकता छोटे गोरे. छोटे गोरे जर खरेदी वगैरे जर करायचे असतील तर वैजापूर बैल बाजार या ठिकाणी यावं लागेल मित्रांनो तुम्हाला. तसंच म्हणजे आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला पण विसरू नका. बघा मित्रांनो, ही पण एक जोड आहे.
आखो दाडो भी बस रहा.
क्या किंमत है इसकी रे? क्या किंमत है? 70,000 क्या दादा? ऐसा क्या चालू है काम में? बघा मित्रांनो, 70,000 रुपये किंमत आहे. घ्या बरं इकडे. बघा मित्रांनो, 70,000 रुपये किंमत आहे. दात में कितने कितने है?
पूरा से.
पूरा है क्या? मालवी है क्या, गावठी पहिले?
गावठी.
गावठी है क्या? कहाँ के दादा रहने वाले?
बलवाड़ी.
बलवाड़ी के हो क्या? शेतकरी हो क्या?
हाँ, शेतकरी.
ऐसा है क्या? कितने बैल लाए आज?
काही नाही.
एक ही जोडी लायले क्या? तर शेतकरी मित्रांनो, एक जोडी आणलेली आहे आपले शेतकरी मित्रांनो, आपल्या आदिवासी भागातील, त्यांची बैल जोडी. मोबाईल नंबर आहे आपके पास? बोलो.
888.
888.
99.
99.
71.
71.
15 4.
15 4. नाम क्या बोला?
इलाम सिंग.
इलाम सिंग बारेला क्या?
बिलाले.
मित्रांनो, इलाम सिंग बारेला यांची बैलजोडी मित्रांनो. किती? 85,000 ना? 85,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. व्यवहारमध्ये कमी जास्त होईल. जोड बघा मित्रांनो, गावरान आणि गावठी जातीची बैलजोडी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा विसरू नका. आणि खरेदीसाठी एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करा, मोबाईल नंबर दिलेला आहे मित्रांनो. तसंच आपला जय किसान, जय जय किसान, जय खानदेश शेतकरी मित्रांनो.